Bhoomiputra News, वास्तव बातमी. मराठ्यांची नियत खराब नाही म्हणून नाही तर आतापर्यंत चॅलेंज झालं असतं. मला गोरगरिबांचं वाटोळं करायचं नाही. आता पंच्याहत्तर वर्षांनी सगळ्या सोयऱ्यांचा मोठा कायदा आणलाय. याच्यात जर काही याचिका दाखल झाल्या तर मंडल आयोगालाच चॅलेंज करतो, काय होईल ते बघूच मग, असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिलाय. मनोज जरांगे पाटील हे गुरुवारी नाशिक येथे आले असता ते बोलत होते. मनोज जरांगे पाटील म्हणाले की एकदा मंत्री आलेला डबल आपल्याकडे येत नाही. ते म्हणतात आम्ही परत त्यांच्याकडे जात नाही. प्रत्येक वेळी खांदा बदलून येतात. मला हिंदी कळत नाही. शेतकऱ्याचा पोरगा आहे पण कार्यक्रमच लावतो. पत्रकार कलाकार असतात. हिंदीत विचारतात, मी उत्तरे देतो, पण त्यालाही कळत नाही आणि मी काय उत्तर दिले मलाही कळत नाही. नाशिक जिल्हा पुण्यवान आहे, पण ही घाण कुठून आली तुमच्या जिल्ह्यात, असा टोला मनोज जरांगे पाटील यांनी छगन भुजबळ यांना लगावलाय. न्यायालयानं स्वीकारलं का नाही स्वीकारलं हे पण त्यालाच माहीत. याचा एकेरी उल्लेख भुजबळांना मनोज जरांगेंनी डिवचलाय. मनोज जरांगेंच्या स्वागतासाठी थांबलेल्या व्यक्तीचा मृत्यू. मनोज जरांगे हे नाशिक दौऱ्यावर असताना त्यांच्या स्वागतासाठी नांदगावात थांबलेल्या व्यक्तीचा हृदयविकाराच्या झटक्यानं दुर्दैवी मृत्यू झालाय. दादासाहेब पुंडलिक काळे असं मृत्यू झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. मनोज जरांगे हे नांदगावमध्ये दाखल होण्याआधीच ही घटना घडली आहे. या दुर्दैवी घटनेची माहिती मिळताच मनोज जरांगे यांनी दवाखान्यात जाऊन मृत व्यक्तीच्या नातेवाईकांकडे विचारपूस केली आणि त्यांना धीर दिलाय.
महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Bhoomiputra News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.